पहिल्या दिवशी अपक्ष उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात, एक नामनिर्देशन पत्र झाले दाखल. निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली माहिती. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ संघातून पहिल्या दिवशी अपक्ष उमेदवाराकडून नामनिर्देशन पत्र दाखल झाले. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी शकील अब्दुल करीम सावंत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले, अशी माहिती सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे. No one Nirdhar news, Ratnagiri.